मराठी पाऊल पडते पुढे हे सार्थ करून दाखवलेलं आहे रणजितसिंह दिसले यांनी, कारण सोलापूर जिल्हा परिषदेतले शिक्षक रणजितसिंह दिसले यांनी महाराष्ट्रासह देशाचं नाव अभिमानाने उंचावलंय. मराठमोळे रणजितसिंह दिसले यांचा सात कोटी रुपयांच्या ग्लोबल टीचर पुरस्काराने गौरव करण्यात आलाय. रणजितसिंह यांच्या रूपाने भारताला हा पुरस्कार पहिल्यांदाच मिळालाय. युनेस्को आणि लंडन स्थित वाकी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिला जाणारा global teacher prize पुरस्कार आज जाहीर झाला.
Global Teacher Prize twenty twenty is Ranjit Disale from India.
Disale हे सोलापुरातल्या परितेवाडी शाळेतले शिक्षक आहेत. लंडनमधील नॅचरल हिस्ट्री म्युझियममध्ये झालेल्या समारंभात सुप्रसिद्ध अभिनेते स्टीफन फ्राय यांनी या पुरस्कारांची घोषणा केली आणि तोच क्षण आपण बघताय जेव्हा हा पुरस्कार जाहीर झाला. रणजित दिसले आपल्या कुटुंबियांसमवेत.
Oh, <laughs> oh, and look, there's your whole extended family now.
सर्वोच्च क्षण, आनंदाचा क्षण.
It's wonderful. Oh, my dear fellow, you, I can see how moved.
आणि स्वतः पुरस्कार विजेते रणजित दिसले आता आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्यासोबत खास संवाद साधणार आहेत. त्यांचा हा सगळा प्रवास जाणून घेणार आहेत आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी. राहुल.
मी आणि तू आणि अवघ्या महाराष्ट्रानंच का तर अवघ्या देशातल्या शिक्षण क्षेत्रानं थ्रिल व्हावं अश असा हा क्षण आहे असं मी म्हणेल. रणजित दिसले माझ्याबरोबर आहेत. तुमचं खूप खूप अभिनंदन आणि एबीपी माझाच्या वतीनंही तुमचं अभिनंदन, खूप साऱ्या शुभेच्छा. आणि अश्विन, ज्याला इंग्रजीमध्ये कमिटमेंट हा शब्द उच्चारला जातो की एखादा व्यक्ती त्याच्या कार्यासाठी किती कमिट असतो, हे त्यांचं घर आहे बार्शीतलं, दहा बाय बाराचं असेल.
हो. हम्म हम्म
आणि मी आल्यापासून बघतोय, जरा कॅमेरामन तुम्ही दाखवा, म्हणजे रणजित डिसलेंची कमिटमेंट काय आहे बघा. हे प्रत्येक ठिकाणी त्यांनी आपल्या स्वतःच्या बसण्याच्या जागेसमोर छोटे छोटे कटिंग्स तयार केलेले आहेत,
हम्म
जे त्यांना ग्लोबली विद्यार्थ्यांना सांगायचं, मी ते सगळं विचारेनच महाराष्ट्राच्या वतीनं त्यांना. पण मला आज का थ्रिल झालं तर ग्लोबल प्लॅटफॉर्मवरती आपल्या सोलापूर जिल्ह्यातला एक शिक्षक, त्याची इतकी छान बातमी येते.
हम्म हम्म
ती बातमी काय? A teacher from a village school in India praised for improving the education of girls has won this year's Global Teacher Prize, but Ranjit Disale has already given away half of the one million sharing prize uh, it with runners up in the competition. Ranjit, तुमचं मन इतकं मोठं आहे आणि मला आधी तर तुमच्याकडनं तो सगळं जाणून घ्यायचं, पण तुम्ही तुम्हाला मिळालेले हे जे सात कोटी रुपये आहेत ते का शेअर केले तुम्ही इतरांच्या बरोबर?
अ, शिक्षकांचा पिंडच असा असतो किंवा शिक्षक हा व्यवसायच असं म्हणूयात किंवा हा पेशा जो आहे, it's all about giving.
Okay.
शिक्षक त्यांचं ज्ञान, त्यांची माहिती, त्यांचं स्किल्स, त्यांचे माइंडसेट हे मुलांशी शेअर करत असतात, मुलांना ते सगळं देत असतात.
हम्म हम्म
आणि मग हा जो मला मिळालेला पैसा आहे हा कशासाठी दिलेला होता, तर शिक्षकांच्या आणि मुलांच्या चांगल्या कामासाठी, त्या वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी.
हम्म हम्म
तर हा पैसा जर मी इतर देशातल्या त्या दहा शिक्षकांशी शेअर केला तर मला असं वाटतं की त्या दहा देशातल्या वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी, त्यासाठी गरजा असणाऱ्या मुलांसाठी तो उपयुक्त ठरू शकतो.
हम्म
मला माझ्या देशातल्या तर मुलांना करायचंच आहे, पण त्याच मदतीनं मला त्या इतरही देशातल्या मुलांच्या मदतीनं त्यांच्यापर्यंत ते काम घेऊन जायचंय. कारण मला असं वाटतं The world is my classroom.
Correct.
मी काही माझ्या
So Ranjit, तुम्ही तुम्ही तुमची ही भावना मांडली आणि मला म्हणूनच मी त्या प्रश्नापासून सुरुवात केली, कारण तुम्ही काहीतरी सोसायटीला गिव्हिंग बॅक टू आहे. तर मला सांगा की हा जो पुरस्कार आहे तो पुरस्कार काय आहे, त्याच्या पात्रता होण्याचे निकष आणि जिंकण्याचे निकष काय होते आणि तुम्ही तिथे कसं एंटर केलं?
हा पुरस्कार साधारणतः तुम्हाला जगभरातल्या शिक्षकांचं नॉमिनेशन्स आणि ऍप्लिकेशन दोन पद्धतीनं तुम्ही त्याला पात्र होऊ शकता. तर मला नॉमिनेट करण्यात आलं होतं जपानच्या शिक्षिकेकडून आणि मग तुम्हाला एक दहा प्रश्नांची उत्तरं त्याचकरिता द्यावी लागतात आणि सपोर्टिंग तुमचे प्रूफ्स जे आहेत ते तुम्हाला द्यावे लागतात.
ओके. हम्म.
लॅटर तुमच्या प्रश्नांची ते पडताळणी करतात, व्हेरिफिकेशन करतात, सत्यता पडताळून पाहतात आणि मग तुमचा इंटरव्ह्यू होतो.
हम्म.
मुलाखतीमध्ये ते तुम्हाला असं जाणवणार पण नाही की ते तुमची मुलाखत घेतात. It's like general chat करण्यासाठी आपण भेटतो आहोत असं असतं.
ओके.
आणि या पूर्ण प्रक्रियेला प्राइस वॉटर अँड कुपर्सकडून पूर्ण कंट्रोल केलं जातं, क्वालिटी कंट्रोल जे आहे.
हम्म, हम्म,
अतिशय खडतर प्रक्रियेतून हे जे बारा हजार आलेले नॉमिनेशन्स असतात आणि त्यातून निवडक पन्नास शिक्षक पहिल्यांदा निवडले जातात.
हम्म, हम्म. ओके.
हा फार खडतर प्रवास असतो. पहिला टप्पा जिथं तुम्हाला टॉप फिफ्टीमध्ये स्थान मिळत असतं.
हम्म. ओके, म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये तुमच्याबरोबर कॉम्पिटिशनसाठी बारा हजार साधारणपणे शिक्षक होते.
येस,
हा युनेस्को आणि वार्की फाउंडेशन ह्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने आहे.
दिला जातो.
सो बेसिक मोटो त्यांचा काय असतो की ज्या कारणासाठी हे बारा हजार पेक्षा अधिक शिक्षक चूज करत असतात. आणि तुम्ही एका प्रश्नाचं आणखी थोडं विस्ताराने उत्तर द्या की याची एंट्री जी तुम्ही केली तर त्याची सुरुवात कशी झाली होती, कारण तुम्हाला आता महाराष्ट्रातले प्रेक्षक आणि शिक्षक पण बघतायत.
येस, हा कोणताही सर्वसामान्य शिक्षक या याच्याकरिता पात्र करू शकतो.
ओके.
म्हणजे असं नाही की जो शिक्षक मागच्या पाच वर्षापासून शिक्षण क्षेत्रामध्ये आहे तो याच्याकरिता स्वतःला स्वतः ऍप्लिकेशन करू शकतो किंवा त्याला कोणीतरी नॉमिनेट करू शकतो.
हम्म. बर.
फक्त क्रायटेरिया हाच आहे की पाच वर्ष किमान तुम्ही एक शिक्षक म्हणून काम करत असलेला पाहिजे. जे इन सर्व्हिस टीचर आहेत ते याकरिता पात्र असतात.
ओके. ओके.
आता त्यांचा देण्याचा हेतू आहे की शिक्षकांच्या कामाला जगभरामध्ये जे आपण बघतो की तितकंसं उल्लेख केलं जात नाही. आपल्याकडे सुद्धा बघूयात की शिक्षकांच्या कामाचा दर्जा किंवा त्यांच्या कामाला मिळणारं स्थान किंवा समाजातला त्यांचं स्टेटस याला कुठेतरी आपण नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलवरती रेकग्नाइज करावं, हा त्या युनेस्कोचा आणि वाकी फाउंडेशनचा हेतू आहे.
हम्म. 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 हम्म.
कारण शिक्षकांकरिता वन मिलियन डॉलर्स इतकी प्राइस हॉलिवूडच्या अभिनेत्यांना मिळते, ऑस्करसाठी मिळते किंवा नोबल पारितोषिक असणाऱ्या कॅटेगरीजसाठी मिळते.
हम्म.
पण शिक्षकांना देण्यामागचा हाच हेतू आहे की शिक्षक हेच त्या देशाचं आणि जगाचं भविष्य घडवत असतात.
हम्म. हम्म. हम्म.
वर्गखोलीच्या चार भिंतीमध्ये जिथं देशाचं भविष्य घडवत असतं ते घडवणाऱ्या शिक्षकांचा सन्मान व्हावा आणि त्यांच्या कार्याची कुठेतरी एक आंतरराष्ट्रीय पातळीवर दखल घेतली जावी म्हणून या उदात्त हेतून हा सन्मान जो आहे तो शिक्षकांकरिता दिला.
हम्म. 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 करेक्ट. मग आता इथे मला दोन प्रश्न पडतात की तुमचं असं कोणतं काम आहे की जे काम ह्या परीक्षकांना भावलं आणि इतरांचं असं कोणतं काम होतं की इतर शिक्षकांचं की जे तुमच्या कॉम्पिटिशनमध्ये होतं?
माझ्या कामाचं जे मी त्यांच्यापर्यंत प्रेझेंटेशन केलेलं आहे त्याच्यामध्ये एक तीन चार टप्पे आहेत. असं नाही की एका विशिष्ट कामासाठी आपल्याला तो असं नाही म्हणता येणार की त्याच्यासाठीच तुम्हाला दिला गेलेला आहे, कारण माझं काम हे इनोव्हेशन्स खूप व्हेरियस कॅटेगरीजमध्ये आहेत.
ओके, एका पर्टिक्युलर कामासाठी नाही. ओके, बरं बरं, हे ती तुमची तीन चार कामं आधी सांगा आणि मग इतरांची काय तुमच्या कॉम्पिटिशनला होती.
येस येस सर्वात महत्त्वाचं इनोव्हेशन जे त्या ज्युरींना भावलेलं आहे ते म्हणजे क्यू आर कोडेड पाठ्यपुस्तकांची निर्मिती आणि त्याचा वापर कसा तुम्ही अभिनव पद्धतीनं केलेला आहे.
हम्म. हम्म,
आज तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या पाठ्यपुस्तकांमध्ये अशी ही क्यू आर कोडेड पुस्तकं तुम्ही पाहत असाल आणि एन सी आर टीच्या माध्यमातून जे देशभरातली सगळी पुस्तकं अशी क्यू आर कोडच्या माध्यमातून छापली जात आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर या क्यू आर कोड्समधून पर्सनलाइज लर्निंग झालेलं आहे, म्हणजे मुलाला कधीही कुठेही त्याच्या गतीनं ज्याला तेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तो शिकू शकतो. हे सगळं
म्हणजे पाठ्यपुस्तकात एक क्यू आर कोड तुम्ही डेव्हलप केला जो आता नॉर्मल सगळेजण वापरतात, तो एक तुमचं काम होतं.
येस येस त्याच्यासोबतच मी मुलांना व्हर्च्युअल फील्ड ट्रिप घडवत असतो की जे पाठ्यपुस्तकातले घटक जे जगाच्या पाठीवर कुठं ना कुठं अस्तित्वात आहे.
आणि हम्म.
चौथीला आम्ही शिवरायांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवतो.
हम्म.
हा इतिहास गड किल्ल्यांच्या रूपामध्ये महाराष्ट्रात अजूनही जिवंत आहे.
हम्म.
तो पुस्तकातल्या ती जी लिखित भाषा आहे त्याला जिवंत करण्यासाठी आम्ही त्या किल्ल्यांना व्हर्च्युअली भेट देतो.
ओके.
त्या किल्ल्यावरचे जे गाईड्स असतात त्यांच्याकडून आम्ही तो इतिहास जाणून घेतो, गड किल्ल्यांचा आत्ताची काय स्थिती आहे, आणि मग त्याच्यामुळे आम्हाला वेगळ्या पद्धतीनं गड किल्ल्यांचं आपण जतन केलं पाहिजे ही वेगळ्या पद्धतीनं मुलांना सांगायची गरज नाही.
हम्म. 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 ओके.
मुलं त्या गाईड्सला प्रश्न विचारतात, पुस्तकातली दिलेली माहिती व्हेरिफिका व्हेरीफाय करतात, कारण आजच्या घडीला व्हेरिफिकेशन ऑफ इन्फॉर्मेशन खूप महत्वाचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
शिक्षक सांगतोय म्हणजेच ते खरं आहे असं मानण्याकडे माझ्या शाळेतल्या मुलांचा कल नाहीये किंवा ती तशी नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
हे स्किल त्यांच्यामध्ये डेव्हलप करण्यासाठी म्हणून मी अशा व्हर्च्युअल फील्ड ट्रिपचा या अभिनव अध्यापन पद्धतीचा वापर करतो.
हम्म. करेक्ट. पण आणखी जे जो दुसरा टप्पा आहे प्रश्नाचा तो पुन्हा एकदा रिपीट मी विचारतो की तुमच्या बरोबर इतर जे शिक्षक होते ते किती देशातले होते आणि त्यांचं काय इनोव्हेटिव्ह काम काम होतं की जे तुमच्या बरोबर तपासलं गेलं?
ते दहा वेगवेगळ्या, आम्ही टॉप टेन टीचर्स हे दहा वेगवेगळ्या देशातले शिक्षक आहोत आणि ते वेगवेगळ्या आशिया खंडातले मात्र यावेळेस चार शिक्षक होते आणि इतर आफ्रिका, अमेरिका आणि नॉर्थ अमेरिका आणि साऊथ अमेरिका या देशात खंडातले शिक्षक होते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्या कामाबद्दल होतं, प्रत्येकाचं काम हे प्रचंड व्हर्सटाईल आणि खूप डायव्हर्स पद्धतीचं काम आहे.
जसं की
जसे की व्हिएतनामच्या शिक्षिकेचं तुम्ही उदाहरण घेतलं तर ती तिथल्या आदिवासी मुलांकरिता काम करते.
राईट
मलेशियाचं सॅम्युअलचं उदाहरण गेलं तर तिथली ती प्रजाती अतिशय आदिम म्हणावी अशा प्रजातीतलं मानवजातीच्या मुलांसाठी त्या शिक्षकानं काम केलं की जो दोनशे किलोमीटर दूर येऊन तिथल्या मुलांमध्ये मिसळतो आणि त्यांना ते शिकवत असतो.
राईट
तर अशा वेगळ्या पद्धतीचं काम, इन्क्रेडिबल काम त्या दहा शिक्षकांमध्ये आहे.
ठीक करेक्ट
ब्राझीलच्या शिक्षिकेचं उदाहरण घेतलं तर ती मूकबधीर मुलांसाठी काम करते. तिनं स्वतःची एक साईन लँग्वेज डेव्हलप केलेली आहे आणि तिच्या मदतीनं ती मूकबधीर मुलांना शिकवतं.
करेक्ट
तर अशा वेगवेगळ्या शिक्षकांचं काम या टॉप टेन टीचर्स कॅटेगरीमध्ये.
ठीक आहे. लगेच एक उपप्रश्न, मग ती सगळी कामं ही सामाजिक स्वरूपाची अधिक आहेत, तुमचं जे आहे ते इनोव्हेटिव्ह टाईपचं काम आहे, तर ते त्यांना अधिक का भावलं आणि परीक्षक कोण होते की ज्यांनी हे परीक्षण पार
परीक्षक एक होते असं म्हणता येणार नाही, त्याच्यासाठी जवळपास पन्नास परीक्षकांची त्यांची ज्युरीची कमिटी, yes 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 आणि ते वेगवेगळ्या कॉर्नर्स, वेगवेगळ्या खंडातले ज्युरीज आहेत आणि त्यांच्याकडून हे काम अगोदर हे केलं जातं.
ग्लोबली पन्नास परीक्षा. okay फाईन. हा
तुमच्यामध्ये कुठलाही पूर्वग्रह दूषित असू नये म्हणून आपली ओळख पूर्णतः लपवली जाते आणि त्या पद्धतीनं तुमचं व्हेरिफिकेशन आणि तुमच्या माहितीची पडताळणी केली जाते.
ओके राईट.
शिक्षक हा शेवटी एक समाज घडवण्याचंच काम करत असतो.
हा
माझं जरी काम मोर अकॅडमिक दिसत असलं आणि इतरांचं देखील ते सामाजिक कार्य दिसत असलं तर ultimately we work for the society.
हम्म हम्म
सोसायटीच आपल्याला डेव्हलप करायची असते, कारण आजचे विद्यार्थी हे उद्याचे नागरिक असतात.
हम्म
त्याची जडणघडण आम्ही वर्गात करत असतो, जे पुढे जाऊन विद्यार्थी हे पुढे जाऊन नागरिक घडत असतात.
करेक्ट.
त्याच्यामुळे शिक्षकांचं विद्यार्थ्यांसाठीचं काम हे अल्टिमेटली समाजाप्रतीचंच एक सामाजिक काम आहे असं मला वाटतं.
एक छोटासा फनी प्रश्न विचारतो तुम्ही यांना सगळ्याला, हे त्यांचं कुटुंबीय आहे बरं का, महाराष्ट्रातले प्रेक्षक त्यांना फक्त साधी माणसं आहेत हो. आपल्या सोलापूर जिल्ह्यातला दुष्काळी पट्टा, वडील ना तुम्ही, ह्या आई साहेब आहेत, ह्या बहीणबाई आहेत, ह्या मिसेस आहेत, छोट्याशा बाळाला घेऊन बसले. किती वर्षाचा हा चिमुकला? पहिलाच इश्यू का? <laughs> सो आनंदी आहे कुटुंब. पण जरा यांना विचारलं होतं का ते सात कोटी रुपयातले मी जरा अर्धे पैसे देऊ का? <laughs> का हो, विचारलं होतं का? नाही विचारलं. एनिवेज, आता तुम्ही ते ऑलरेडी डिसाईड केलेलं आहे आणि म्हणून मी म्हटलं की this is a really prize moment for us. आणि कमिटमेंट एका महाराष्ट्रातल्या शिक्षकाने दाखवली, आपल्या देशाला दाखवली. राहिलेलं पैशाचं <laughs> यांना विचारा.
तसं काही नाही. हा मला वाटतं मला ज्या पद्धतीनं माझ्या कामासाठी वेतन मिळतं, सॅलरी मिळते, I am very much satisfied की त्यामध्ये मी अगदी माझं जीवन जे पुढे काही मला गरज लागेल ते भरू शकतो, ते होऊ शकतं आणि असू शकते.
क्या बात आहे रणजित, क्या I am really proud of you. एका शिक्षकाची कमिटमेंट असू शकते. हा,
आणि मला जे पन्नास टक्के अमाऊंट मिळणार आहे त्यातला thirty percent, येस
ती साडेतीन कोटी रुपये. आता तुम्ही ऑलरेडी साडेतीन कोटी रुपये त्यांना देऊन टाकलेली आहे, जे runner up आहे.
yes yes
ह्या साडेतीन कोटीत काय करायचं?
त्यातला मी त्या साडेतीन कोटी जी माझ्याकडे आहे ना त्यातले तीस टक्के हा मी टीचर इनोव्हेशन फंड म्हणून वापरणार आहे.
तो महाराष्ट्रातल्या शिक्षकासाठी फाईन, भारतातल्या शिक्षका ग्रेट.
हा भारतातल्या शिक्षकांसाठी वापरला जाईल. येस, शिक्षकांकडे खूप इनोव्हेटिव्ह ॲक्टिव्हिटीज असतात, खूप सारे इनोव्हेशन त्यांच्या क्लासरूममध्ये चालत असतात.
हम्म हम्म
हे ते ते सोल्युशन्स असतात की जे आपल्याला अनेक ठिकाणी ते वापरता येऊ शकतात किंवा ते युटिलाइज करता येऊ शकतात.
हम्म हम्म
तर हे अशा इनोव्हेशन्सना मी फंड देईन आणि त्याच्यामुळे ते काम त्या शिक्षकांचं क्लासरूममधलं इनोव्हेशन हे अनेक ठिकाणी वापरता येईल.
हम्म
कारण मला स्वतःचा अनुभव आला की जे मी क्यू आर कोडेड पुस्तकाचं इनोव्हेशन शेअर केलं आणि ते आज पूर्ण देशभर आणि राज्यभर झालेलं आहे.
हम्म करेक्ट.
असेच इनोव्हेशन आपल्याला अनेक समाजासमोर आणि सरकारसमोर आणायचे असतील तर त्यासाठी हा इनोव्हेशन फंड वापरला जाईल. आणि आपण साडेतीन कोटीतला तीस टक्के भाग त्याला देतोय आणि उरलेला जो वीस टक्के भाग आहे तो मी let's cross the borders नावाचा प्रोजेक्ट चालवतो आहे मागच्या तीन वर्षापासून.
तो साधारणपणे किती कोटीचा असणार आहे? इनोव्हेट, ओके. आणि बाकी? हम्म हम्म त्याच्याबद्दल थोडीशी माहिती लगेच सांगा, म्हणजे आपल्याला पुढं,
हा let's cross the borders हा जगातल्या अशांत देशातल्या मुलांमध्ये शांतता, India, Pakistan, Israel, Palestine, Iraq, Iran आणि अमेरिका, नॉर्थ कोरिया हे आठ देशातल्या मुलांसोबत आम्ही सहा आठवड्याचा हा प्रोजेक्ट चालवतो आणि त्यांच्यामध्ये पीसफुल सिटीजन्सची एक रुजवणूक करतो.
जसं पाकिस्तान आहे. राईट राईट. हम्म हम्म हम्म
कारण हे आजचे नागरिक हे उद्या दोन हजार तीस साली, पन्नास साली यातलाच कुणीतरी त्या देशाचा पंतप्रधान होईल किंवा राष्ट्रपती होईल आणि मग त्यावेळी शांततेच्या माध्यमातून प्रश्न सोडवावेत ही भावना त्याच्यामध्ये आज रुजवली जावे.
हम्म हम्म त्यासाठी किती फंड देणार आहात तुम्ही?
हा उरलेला वीस टक्के फंड हा मी त्याच्यासाठी वापर.
तीस आणि वीस पन्नास टक्के. आणि उर्वरित स्वतःच्या काही कौटुंबिक गरजासाठी किंवा ह्याच्यासाठी काही वापरणार?
येस, जर कधी मला गरज पडली तर I think की society will give back to me, की मला ते सोसायटीकडून मिळू शकेल.
आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला जे प्रश्न पडतात तेच मी त्यांना विचारले. पण I am really proud of you आणि तुमची ही फिलॉन्थ्रॉपी, ज्याला सामाजिक काम म्हणतात, ते बघून मला खूप आनंद वाटला. पण महाराष्ट्रातले प्रेक्षक जे तुम्हाला आता पाहतात त्यांना तुमची काही वैयक्तिक माहिती पण सांगा. तुमचे बरेचसे व्हिडिओ युट्यूबला आहेत, एबीपी माझाने अनेक वेळेला तुमची मुलाखत घेतलेली आहे. सो तुमचं बालपण कुठं गेलं, तुमचं प्राथमिक, माध्यमिक आणि तुम्ही सरकारी सेवेमध्ये आलात तोपर्यंतचा प्रवास काय?
माझं सरकारी शाळेमध्ये शिक्षण झालेलं आहे. माझे वडील स्वतः जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षक होते आणि <laughs> आणि आम्हाला दोघांना एकत्र काम करण्याची पण शेवटी जे रिटायर होताना आम्ही एका केंद्रामध्येच काम करण्याची संधी त्यांच्यासोबत मिळाली.
ओ हो, शिक्षकाचा मुलगा तुम्ही. बर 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 बर
तर ते शिक्षक असल्यामुळं अनेक ठिकाणी फिरतीरचंच आमचं जीवन होतं.
तुम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेतच शिकलात?
शिक्षक, येस, मी शिकलो पण जिल्हा परिषद शाळेत.
राईट.
काही वर्ष मला अकोलेकाटी या गावामध्ये करावी लागली, काही उपळे तुम्हाला या ठिकाणी, आणि मग त्याच्यानंतरच पाचवीपासूनचं शिक्षण माझं बार्शी शहरामध्ये झालेलं आहे.
बरं.
आणि मग इथं बारावीपर्यंत पूर्ण केलं आणि मग डी एडसाठी मग मी माऊली अध्यापक विद्यालय वडाळा, तालुका उत्तर सोलापूर इथं माझं डी एड पूर्ण झालं.
हम्म हम्म
आणि त्याच्यानंतर मग आमची एक एंट्रन्स टेस्ट झाली, जेव्हा नवीनच ती एंट्रन्स शिक्षकासाठी करण्यात आली होती, त्या पहिल्याच एंट्रन्स टेस्टमध्ये मी अपेअर झालो आणि माझा रिझल्ट चांगला आल्यामुळे मला सोलापूरमधलं परितेवाडी हे गाव पहिल्यांदाच तिथं त्यांनी अलॉट केलं.
हो हो करेक्ट. मग आता मला दोन उपप्रश्न पडतात आणि ते ह्या ही मुलाखत लाईव्ह बघत असलेल्या प्रेक्षकालाही पडत असतील. तुम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलात, ग्लोबली आता लोकांना कनेक्ट होता. So how you improve your English basically, communication skill एक. सेकंड, तुम्ही खूप लेटेस्ट टेक्नॉलॉजी वापरता, तर तुमच्याकडे आयबुक आहे समोर इथे, इकडे मी तुमचा तो हा पण बघितला, ट्रायपॉड छोटासा बघितला. हे सगळं कसं सुरू झालं आणि ते परितेवाडीपर्यंत कसं पोहोचलं?
शिक्षक, हां, सुरुवात हा इंग्रजीचा टप्पा की एक शिक्षक म्हणून आपल्याला प्रोफेशनली डेव्हलप असायला हवं.
इंग्रजीपासून सुरुवात.
मी ज्या ग्लोबल कम्युनिटीचा मेंबर आहे,
Let's have a some word in English also so people could understand this in way.
okay okay so as a teacher I could develop myself in a professional way. की teaching is is a profession, it's not it's in the global context, not in India. It's like society or community work in in India. पण भारतापेक्षा इतर देशांमध्ये मी पाहतो तर शिक्षक प्रोफेशनली खूप डेव्हलप असतात.
Right,
त्यांच्या वेतनाचा काही भाग हे स्वतःच्या प्रोफेशनल डेव्हलपमेंटवरती खर्च करत असतात. त्याच्यामुळे मी माझ्या भारतामध्ये तसं म्हणता येणार नाही, पण मग मी मला मी त्यांच्या संपर्कात आल्यामुळे मला आणि इतरांमधला फरक जाणवू लागला की I have to develop myself, की मला स्वतःमध्ये काही बदल करावे लागतील, because I am a teacher of twenty century आणि माझ्यासमोरची मुलं आहेत ती एकविसाव्या शतकातली आहेत.
which is not the case with us. Right. जाणवायला. ओ हो. हम्म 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 हम्म
आणि असं बघतोय आपण की students of twenty first century are being taught by twenty century teachers using nineteen century curriculum with eighteen century techniques.
हम्म.
हा एवढा मोठा गॅप जर ब्रिज करायचा असेल,
काय काय मनुष्य हा. मला अनेक वेळेला हे प्रश्न पडतात की महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या एज्युकेशन सिस्टममध्ये प्रॉब्लेम काय आहेत. त्यांनी आज मला वाटतं की पहिल्यांदा मी यांच्याकडे खूप व्यवस्थित समजून घेतलं की ही ही फर्स्ट अंडरस्टूड दिस की प्रॉब्लेम कुठे आहे, की एज्युकेशन करिक्युलम आणि आपली शिकवण्याची पद्धत याच्यात काहीतरी बदल तुम्हाला अपेक्षित होता आणि म्हणून मग तुम्ही इंग्लिश कम्युनिकेशन आणि स्वतःतल्या इनोव्हेटिव्ह चेंजेसमध्ये गेला.
हा इंग्रजी ही इंग्रजी ही जगाची भाषा आहे, ज्ञान तिथं आहे, तर त्याच्यामधलं ज्ञान ते ज्ञान आपल्यापर्यंत किंवा त्या मुलांपर्यंत घ्यायचं असेल तर आपल्याला ते शिकणं भाग होतं.
राईट.
त्याच्यामुळं मी स्वतःला ते ग्रो केलं. मी अनेक समर स्कूलमध्ये उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये पार्टिसिपेट होतो आणि तिथं मग त्यांच्याकडून मला नवीन नवीन स्किल, वेगवेगळ्या नवीन पेडागॉजिकल टेक्निक्स ह्या सगळ्या माहिती होतात आणि मग I just try to implement.
हो हो. Okay.
कारण एकमेकांशी जेव्हा आपण संवाद वाढवतो, एकमेकांशी जेव्हा शेअरिंग करतो, तेव्हा आपले प्रॉब्लेम्स आणि त्यांचे प्रॉब्लेम्स आपल्याला क्लासरूममधले problems I am talking about की ते सेम दिसतात आणि मग असे प्रॉब्लेम्सला त्यानं जे सोल्युशन काढलेलं आहे ते can we try it at at school, तर ते आपण करण्याचा प्रयत्न करतो.
correct.
सो शेअरिंगनी अल्टिमेटली we are growing आणि त्याच्यामुळेच मला वाटतं की हा प्रोफेशनली डेव्हलप होण्याचा भाग आहे.
करेक्ट.
अर्थात मी वेगळं करतोय असं तुम्हाला वाटण्याचं कारण म्हणजे इतर तसे करत नाहीयेत म्हणून मी वेगळा आहे असं तुम्हाला वाटतं.
Wow, फंटास्टिक. पण मग तुम्ही हे इंग्लिश कम्युनिकेशन बरोबर तुम्ही मायक्रोसॉफ्टच्या बाकीच्या सगळ्या ज्या सॉफ्टवेअर्स वापरायला लागला, त्याची सुरुवात कशी झाली? आणि परितेवाडीपासूनच मी बघतोय की बऱ्यापैकी तुम्ही ते तिथे इम्प्लिमेंट करायला सुरुवात.
हा, ते गाव कसं असतं, तुमचं काम हे जेव्हा खडतर परिस्थितीमध्ये तुम्ही करत असतात तिथंच ते खूप हे होऊन दिस दिसून येतं की तुमच्या क्षमता कसोटी तिथंच तुम्हाला पणाला लागते.
हम्म. हम्म.
परितेवाडी हे खूप साधं साधं गाव आहे, तिथं शिक्षणाविषयी फारशी अनास्था जसं तुम्हाला खेड्यामध्ये दिसतं तसंच ते गाव होतं.
हम्म.
पण तिथं मला असं दिसलं की त्या मुलांना जर शहरातल्या आणि मेट्रोच्या मुलांच्या कॉम्पिटिशनमध्ये राहायचं असेल तर टेक्नॉलॉजी हा एकमेव माझ्याकडे पर्याय होता की तो it will bridge the gap between India and Bharat.
हम्म. हम्म.
आणि तो गॅप भरून काढण्यासाठी मी टेक्नॉलॉजीचा वापर करायला सुरुवात केली. की सुरुवात पहिला माझा हा प्रयोग होता की मी मुलांना माझ्या वडिलांकडून, मी जेव्हा शिक्षण सेवक होतो अगदी तीन हजार रुपये त्यावेळेस आम्हाला वेतन मिळायचं आणि त्याच्यामध्ये त्या गावात लाईट नव्हती, शाळेमध्ये लाईट नव्हती, मग मी कसं मुलांना शिकवणार, म्हणून मग मी माझ्या वडिलांकडून तो तीस हजार रुपयाचा लॅपटॉप विकत घेतला आणि त्या लॅपटॉपवरून आम्ही मुलांना अगदी आमची सुरुवात काय होती तर दिवसभर आम्ही
पहिली सुरुवात. हम्म. हम्म. अच्छा. हो. म्हणजे परितेवाडीतल्या मुलांना तुम्ही थेट लॅपटॉपवरती शिकवायला सुरुवात.
हा तो फक्त फन इंड्यूस लर्निंग होतं, फक्त एन्जॉय करायचं, मूव्हीज बघायची, गाणीच बघायची, आपण शिकतोय असं लगेच त्यांना त्या मोडमध्ये मी नाही गेलो.
हो. हम्म. हम्म.
सुरुवातीला फक्त let them enjoy आणि मग शिकता हसत खेळत ते पुढे पुढे कसं शिकतील यासाठी वेगवेगळे प्रयोग, मग छोट्या छोट्या पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन बनवायला सुरुवात केली.
हम्म. ओके.
जे यूट्यूबवरचे व्हिडिओ असतात त्याच्यामध्ये मग ते व्हॉइस ओव्हर देणे आणि त्यांना आपल्या भाषेमध्ये, कारण मुलांना शिक्षकांचा आवाज, शिक्षकांची भाषा याच्याशी मुलं रिलेट होतात, ते त्यांना आवडू लागतं आणि मग मी त्यांना जे आवडणारे व्हिडिओ आहेत ते मग स्वतःच्या आवाजामध्ये व्हॉइस ओव्हर देऊन त्यांना दाखवायला सुरुवात केली होती.
हम्म. हम्म. करेक्ट. हम्म.
स्टार्टिंग फेज अशी होती.
हम्म.
पण मग जसं सांगितलं की लॅपटॉपची दोन तीन तासच बॅटरी टिकायची, ते आम्हाला कंटिन्यू करता येत नव्हतं, म्हणून मग मी ते व्हिडिओ छोटे छोटे व्हिडिओ बनवून पालकांना त्यांच्या मोबाईलमध्ये मेमरी कार्डमध्ये आम्ही द्यायचो.
हम्म. हम्म. करेक्ट.
मग ते मेमरी कार्डला बऱ्याच वेळा अनेकांच्या मोबाईलला असं होतं की ते सपोर्ट करत नव्हती फाईल, किंवा काही काही वेळा ती करप्ट व्हायची, असे प्रॉब्लेम्स येऊ लागले.
हम्म. करेक्ट.
सो याच्यावरती काय सोल्युशन असू शकतं, मग काय करता येईल, म्हणून मी जेव्हा एका दुकानामध्ये गेलो होतो त्यावेळेस मी पाहिले की त्या दुकानदाराने एका प्रॉडक्टवरचा तो कोड, बारकोड होता, तो स्कॅन केला आणि तो डेटा त्याच्या लॅपटॉपवरती त्याला दिसला.
हम्म. आणि तिथून मग तो क्यू आर कोडची तुमची क्लिप.
तिथं तो ते माझ्या डोक्यात आलं की याच्यामध्ये असं काय आहे की ते त्याला काय कळलं की त्या मशीनने ते स्कॅन केलं.
करेक्ट. मी थोडं थांबवतो इथं, कारण ह्या क्यू आर कोड बद्दल रणजित डिसले यांच्याबद्दलचे अनेक गौरवास्पद व्हिडिओज आणि बातम्या तुम्हाला युट्यूबवरती अवेलेबल आहेत, त्या तुम्ही जरूर बघा. आपल्याकडे वेळ कमी आहे म्हणून दुसरे दोन उपप्रश्न विचारतो की आता लॉकडाऊनच्या काळामध्ये हे जे तुम्ही आता सांगितले ते सगळे प्रश्न विद्यार्थ्यांना, पालकांना आणि शिक्षकांना पण पडलेले आहेत, राईट? ही टेक्नॉलॉजी तुम्ही आधीपासून वापरत आहात. सो आत्ता जर एज्युकेशन बदलणारच असेल तर तुमच्या ह्या आजच्या सात कोटी जिंकण्याच्या निमित्ताने हे आपल्याला कसं रिलेट करता येईल किंवा त्याच्याशिवाय काही पर्याय नाही असं तुम्हाला वाटतं का आता?
टेक्नॉलॉजी शिवाय म्हणतो
येस, विदाउट टेक्नॉलॉजी, कारण हे सगळं जे आहे ते तुम्ही कधीपासून करताय?
नाही, हे टेक्नॉलॉजी हा तुम्हाला एक ॲड ऑन आहे.
ओके.
तुमचं जे फेस टू फेस टीचिंग असतं त्याच्यासाठी एक ॲड ऑन काय करतो तर तुमचं अधिक प्रभावी करतं शिक्षण, मुलांना अधिक चांगल्या पद्धतीनं शिकण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी मदत करतं. आजची मुलं जी आहेत ते एकविसाव्या शतकातले आहेत हे कायम लक्षात ठेवा. त्यांच्या हातामध्ये जन्मल्यापासून मोबाईल्स, वेगवेगळे गॅजेट्स, युट्यूब वगैरे ते त्यांनी ऑलरेडी पाहतच ते पुढे पुढे मोठे होत चाललेले आहेत. अशा मुलांना किती काळ तुम्ही खडू आणि फळ्याच्या मदतीनं एंगेज करू शकता आणि त्यांच्यामध्ये जे काही त्यांना क्रिएटिव्हिटी कशी तुम्ही स्पार्क करू शकता किंवा त्यांच्या मनातले प्रश्न त्याला कशी तुम्ही फाइंड आउट सोल्युशन करता, कारण ती मुलांकडे व्हेरिफिकेशन ऑफ इन्फॉर्मेशनसाठी lots of resources ते करायचं.
करेक्ट correct correct sir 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 हे तुमचं सगळं मी ऐकलं. तुमच्या कुटुंबियाची छोटीशी प्रतिक्रिया मला घ्यायची. माय लेकान नाव काढलं, हो आनंद झाला.
खूप आनंद झाला.
भयंकर आनंद झाला ना.
आणि तुमचं शिक्षण, तुमचं शिकवणं आणि यांचं शिकवणं सांगा सर.
मी डी एड झालेलो आहे, बी ए केलेलं आहे, पदवीधर शिक्षक आहे मी.
आता मला मिसेस दिसले कसं लाजून जीव आता आपला. आणि हे हा खूप नैसर्गिक आनंद आहे. का नाही वाटणार हो महाराष्ट्रातल्या एका शिक्षकाला, भारतातला असा शिक्षक सात कोटी रुपये त्यांनी आज प्राईज जिंकले. बरं, नुसते जिंकलीच नाहीये तर त्यांनी आई झाल्याचं सार्थक वाटतंय.
आई झालेल्याचं सार्थक वाटतंय. हा हा.
बहीण बाई तिकडे बहीण आनंदी कुटुंब आहे. मी असं मानतो अश्विन की ही महाराष्ट्राच्या शिक्षण प्रणालीसाठी एका इनोव्हेटिव्ह शिक्षकासाठी आणि इनोव्हेटिव्ह विचार करणाऱ्यासाठी हा गौरवास्पद क्षण आहे.
हो हो खरंय,
मला ज्यांना ज्यांना कोणाला प्रश्न पडत असतील त्यांनी डिसले यांच्या शाळेलाही भेट द्यावी आणि त्यांच्याशी विचार मंथन करावं.
नक्कीच खरंय राहुल. आणि जसं तू आता त्या कुटुंबियांशी देखील बोललास, आपल्याच परिवारातल्या एखाद्या सदस्याला हा मान मिळाल्याचा आनंद आपल्यालाही होतोय. रणजित डिसले यांचं खूप खूप अभिनंदन. पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी त्यांना मनापासून शुभेच्छा.